नमस्कार, panzara kan mediaमध्ये आपले स्वागत. छायाचित्रकार फोटो काढतो त्यावेळची वस्तुस्थिती, फोटोचे नेमके महत्त्व समाजापुढे मांडण्याचा विचार करतो. आजच्या युगात आधुनिकीकरण मोठ्या प्रमाणात झाल्याने छायाचित्रातून बातमीचे महत्त्व कळते, असे प्रतिपादन तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी sakriत आयोजित केलेल्या जागतिक छायाचित्र दिनानिमित्त कार्यक्रमात केले. sakri तालुका फोटोग्राफर असोसिएशन संघटनेच्या वतीनं जागतिक छायाचित्रण दिनाचे आयोजन कर्मवीरनगर येथे करण्यात आले होते. तहसीलदार साहेबराव सोनवणे, जिल्हा परिषद सदस्य व विरोधी पक्षनेते पोपटराव सोनवणे यांच्या हस्ते कॅमेरा पूजन आणि वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, सयाजीराव अहिरराव, VS Bhadane, नगरसेवक प्रतिनिधी स्वप्नील भावसार आदी मान्यवर उपस्थित होते. तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी मनोगत व्यक्त करताना पुढे सांगितले की मोबाईल फोटोग्राफीमुळे मूळ फोटोग्राफीवर परिणाम झाला आहे. काही वर्षांपूर्वी फोटोग्राफीला फारच महत्त्व होते. मोबाईलच्या युगात होणाऱ्या छायाचित्रणाचे दुष्परिणाम आज पाहायला मिळत आहेत. फोटोग्राफीचे महत्त्व खूप आहे. याचे महत्त्व विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून दिसून येत असल्याचे त्यांनी आपल्या मनोगतातून मांडले. अध्यक्ष अमृत सोनवणे, उपाध्यक्ष विजय येळीस, राजेंद्र सावळे, नंदलाल पवार, दीपक जाधव, कपिल बेडसे, भूषण आहिरे, ज्येष्ठ पत्रकार GT Mohite, Prakash Wagh, Sharad Chavan, Ratanlal Sonawane, Kishore Gadekar, Dnyaneshwar Dhalwale, तालुक्यातील फोटोग्राफर भूषण सोनवणे, प्रतापपूर, प्रवीण खैरनार, निलेश पवार, भावेश तोरवणे, विजय येळीस, भूषण आहिरे, योगेश सावळे, भावेश सोनवणे, जयेश गरधरे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नरेंद्र तोरवणे व सूत्रसंचलन पत्रकार प्रकाश वाघ यांनी केले. sakri तालुका फोटोग्राफर संघटना अध्यक्ष अमृत सोनवणे यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे आयोजन जितेंद्र जगदाळे यांनी केले. धन्यवाद.
आंतरराष्ट्रीय छायाचित्र दिवस, छायाचित्रण दिवसाच्या या निमित्ताने आयोजित आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, सर्व छायाचित्रकार आणि पत्रकार बंधूंनो, प्रथमतः मी या कार्यक्रमासाठी तुम्ही मला आवर्जून बोलवलं त्याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा आभारी आहे. खरं तर छायाचित्रकार हा ज्यावेळेला कॅमेराने फोटो काढत असतो त्यावेळेला तो केवळ फोटो नसतो, तर त्यावेळेच्या त्या भावना आणि त्याच्यामध्ये शब्दबद्ध झालेल्या त्या सगळ्या कल्पना किंवा ती जी वस्तुस्थिती असते ती वस्तुस्थितीचं तो चित्रण करत असतो.
हां हां घेऊन या ना. हो हो, येऊन जा ना. हो हो.
सहज थोड्या वेळापूर्वी आम्ही बसला असताना की जुना काळ जसा फोटोग्राफीचा सुरू झाला तसा पूर्वीचा ब्लॅक अँड व्हाईट फोटो, त्यानंतर त्याच्यामध्ये झालेलं आधुनिकीकरणामध्ये नंतर कोडॅकचे कॅमेरा आले. त्या कॅमेरानंतर मोबाईलने मात्र त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर क्रांती केली. आपला जर लहानपणीचा आपण काळ बघितला तर आपले फार कमी फोटो सापडतात, परंतु आता जसजसे आपण पुढच्या काळामध्ये आलो आहोत तर आपलं मोठ्या प्रमाणावर आपले स्वतःचे फोटो मोबाईलमध्ये, परंतु आता आणखी त्याच्यामध्ये मोबाईलमुळे आणखी एक दुसरी परिस्थिती निर्माण झाली आहे की प्रत्येक ठिकाणी फोटो काढायची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि याच्यामधनं आणखी एक उद्विग्न अशी तयार झालेली आहे की काही अपघात झाले किंवा इतर काही बाबी झाल्या तर लोक तिथं मदत करण्याऐवजी त्याचं छायाचित्रण करणं, व्हिडिओकरण करणं या बाबी प्रचंड प्रमाणावर वाढलेल्या आहेत. आभासी जगामध्ये आपण खरं तर जायला लागलो आहोत. कधी कधी मोबाईलचे दुष्परिणाम असतात, तर हे परिणाम देखील आपल्या आधुनिक काळामध्ये यायला लागलेले आहेत. पत्रकार म्हणून आपण ज्यावेळेला भूमिका बजावत असतो तर वास्तविक चित्रण किंवा एखाद्या भूमिकेचं चित्रण आपण त्या फोटोद्वारे रेखाटत असतो आणि घेतलेल्या फोटोद्वारे आपण त्याची वस्तुस्थिती मांडत असतो. ही सर्व वस्तुस्थिती मांडत असताना सामाजिक भान आणि इतर सगळ्या बाबी आपण सांभाळणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला कधी कधी असं होतं की दिसणारा फोटो वेगळा आणि खालची बातमी वेगळी, म्हणजे त्याच्यामधनं विपर्यास होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. भविष्यात छायाचित्रणामध्ये आपण बघतो की दर दिवशी कॅमेराचे नवीन व्हर्जन येत आहे, त्याच्यामध्ये आधुनिक टेक्नॉलॉजी येते, डीपफेक नावाची एक नवीन कन्सेप्ट येते आहे की ज्याच्यामध्ये तो बोललेला नसला तरी ते तयार करण्याची, AI सिस्टमने जो काही बोलत नाही किंवा एखादी व्यक्तीचं हुबेहूब चित्रीकरण करण्याची, त्याला डीपफेक नावाची एक स्वतंत्र संज्ञा आहे की त्याच्याद्वारे पत्रकारितेमध्ये किंवा इतर बाबीमध्ये याच्यामध्ये जसे प्लस पॉईंट आहेत तसेच निगेटिव्ह पॉईंट देखील आहेत.
AI AI.
या सगळ्या बाबींचा पत्रकारिता करताना, छायाचित्रण करताना आपण आवर्जून ज्या चांगल्या बाबी आहेत त्या समाजापुढे आणणं आवश्यक आहे, असं आवाहन या निमित्ताने मी सर्व छायाचित्रकारांना या ठिकाणी करेल. आपण या ठिकाणी बोलावलं तर आमचा यथोचित सत्कार केलात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. मला आपण या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल देखील मी आपला आभारी आहे. धन्यवाद.